नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला वरण चकोल्यापेक्षाही फारच टेस्टी आणि झटपट बनवून तयार होणारा एक अतिशय टेस्टी आणि पौष्टिक पदार्थ तयार करून दाखवणार आहे, जो तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मग दुपारच्या तसेच रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा झटपट तयार करू शकता. बनवायला फारच सोपा, मजेशीर, दिसायला सुंदर आणि चवीला अतिशय टेस्टी असा हा पदार्थ सर्वांचंच मन जिंकेल. सर्वांच्या तोंडून हा पदार्थ खाऊन बस तुम्हाला वाहवाच ऐकायला मिळेल. नेहमीच्या वरण चकोल्याच्या तुलनेत हा पदार्थ बनवायला फारच सोपा आणि खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतो. तुमच्या लहान मुलांना सुद्धा हा पदार्थ खायला फारच आवडेल. तुमच्या मुलांनाच काय तर तुम्हाला आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना हा एवढा टेस्टी, चमचमीत आणि चटपटीत पदार्थ नक्कीच खायला फार आवडेल. घाईच्या वेळेत कधी जेवणामध्ये भाजी चपाती बनवून खायचं मन नसेल तर हा पोटभरीचा पदार्थ त्यासाठी नक्कीच एक उत्तम पर्याय ठरू शकेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर हे पहा, इथे मी ह्या वाटीमध्ये हा गव्हाच्या पिठाचा मळलेला उंडा घेतलाय. चपाती बनवण्यासाठी आपण जशी कणिक भिजवतो बस तसंच ह्याला थोडंसं मीठ घालून पाण्याने मळून घ्यायचंय. फक्त ह्याला चपातीच्या कणकेच्या तुलनेत थोडंसं घट्ट भिजवायचंय. ह्याचे मोठ्या साईजचे दोन उंडे होतील एवढ्या प्रमाणात मी ही कणिक ह्या ठिकाणी घेतली आहे. ह्या प्रमाणात दोन ते तीन जणांना पुरेल एवढा पदार्थ बनवून तयार होतो. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांच्या क्वांटिटीनुसार ह्याचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचंय. कधी काही कारणास्तव तुमची चपातीची कणिक शिल्लक राहिली तर तुम्ही त्याचा हा पदार्थ बनवण्यासाठी वापर करू शकता. फक्त चपातीची कणिक ही थोडीशी सैल भिजवलेली असते, त्यासाठी तिला थोड्याशा गव्हाच्या सुक्या पिठामध्ये मळून असं एवढं घट्ट करून घ्यायचंय. तर आता तयार केलेल्या उंड्याची मी गव्हाचं सुकं पीठ लावून पोळी लाटून घेणार आहे. ही पोळी चपातीच्या तुलनेत थोडीशी जाड लाटून घ्यायची आहे. हिचा शेप कडेकडेने गोलच आला पाहिजे असं देखील काही नाहीये, कारण असंही लाटलेल्या पोळीच्या कडा आपण कट करणार आहोत. हे पहा, ही पोळी साधारण अशी एवढी जाड लाटून घ्यायची आहे. हिची साईज मात्र तुम्ही हवी तेवढी मोठी लाटून घेऊ शकता. बस तर आता ह्या पोळीच्या कडा अशा सुरीने कट करून घ्यायच्या आहे. याला चौकोनी किंवा मग आयताकृती शेपमध्ये कट करायचंय. हे पहा, ह्याला मी असं चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलंय. यानंतर आता ह्याला मी असं साधारण दोन दोन इंचाचं अंतर सोडून कट करून घेणार आहे.
ह्याच्या एकदा अशा उभ्या पट्ट्या कट करून घेतल्या की ह्याच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा याला असं दोन दोन इंचाचं अंतर सोडून सुरीने कट करून घ्यायचंय. थोडक्यात म्हणजे ह्याच्या अशा छोट्या छोट्या चौकोनी स्लाइस कट करून घ्यायच्या आहे. या पोळीच्या कडांची जी कणिक आपण कट करून काढली होती तिला पुन्हा दुसऱ्या उंड्यात मळून लाटून घ्यायचंय. हे पहा, इथे मी ह्याच्या अशा चौकोनी स्लाइस कट करून घेतल्या आहे. सुरुवातीला ह्या स्लाइसचे हे दोन विरुद्ध टोकं असे एकमेकांना चिटकून घ्यायचे. ह्यांना चिटकवण्यासाठी पाण्याची अजिबात गरज पडत नाही. हे पहा, हे असे बोटांनी दाबून एकमेकांना अगदी सहज व्यवस्थित चिटकले जातात. यानंतर ह्या स्लाइसचे शिल्लक राहिलेले दोन विरुद्ध कॉर्नर अशा पद्धतीने एकमेकांना चिटकून घ्यायचे. हे पहा, फारच सुंदर आकार तयार झाला ह्याचा. बस अशाच पद्धतीने मी सगळ्या स्लाइस तयार करून घेणार आहे. बघितलं, ह्याला असा सुंदर आकार देणं किती सोपं आहे. आपली आजची ही रेसिपी बनवायला फारच सोपी, मजेशीर आणि चवीला देखील फारच टेस्टी आणि दिसायला सुंदर असणार आहे. तर इथे मी ह्या डिशमध्ये मळलेल्या कणकेचे हे सर्व स्लाइस तयार करून घेतले. अगदी फुलांच्या कळ्या जशा असतात तसाच ह्यांना छान असा सुंदर आकार आलाय. तर इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये हे दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलंय. याच्यामध्ये मी अगदी दोन छोटे चमचे भरून तेल घालून घेणार आहे. या पाण्याला उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये तयार केलेल्या स्लाइस घालायच्या आहे. फुल फ्लेमवर ह्यांना पाण्यामध्ये तीन ते चार मिनिट उकडून घ्यायचंय. बस अधूनमधून ह्यांना चमच्याने हळूवार हलवून घ्यायचंय. तर इथे मला ह्यांना पाण्यामध्ये फुल फ्लेमवर उकडायला ठेवून बरोबर चार मिनिट झाले. या उकडलेल्या सगळ्या स्लाइस मी पाण्यामधून काढून घेणार आहे. बस यांना पाण्यामधून काढून एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचंय, जेणेकरून ह्यांच्यातलं सगळं पाणी पूर्णपणे निथळलं जाईल. हे पहा, इथे या सगळ्या स्लाइस मी अशा ह्या मोठ्या साईजच्या चाळणीमध्ये पसरून ठेवल्या आहे. ह्याच्याने ह्या एकमेकांना चिकटणार नाही आणि ह्यांच्यातलं पाणी सुद्धा पूर्णपणे निथळून निघेल. हवा लागून ह्यांचा चिकटपणा सुद्धा दूर होईल. थंड झाल्यानंतर ह्या एकमेकांना चिटकण्याचा काहीच प्रश्न नाही राहणार. बस तर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय. याच्यामध्ये मी सर्वात अगोदर अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं, पाच ते सहा बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये परतायला घालायचा आहे.
फुल फ्लेमवर कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याला अगदीच डार्क तांबूस रंगावर परतायचं नाहीये. हे पहा, हा कांदा परतून असा हलकासा ट्रान्सपरंट दिसायला लागला की ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे थोडंसं बारीक चिरलेलं गाजर घालून घेणार आहे. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली शिमला मिर्च, थोडेसे हिरवे ताजे वाटाणे आणि थोडेसे ओले मक्याचे दाणे मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. या सर्वांचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. यानंतर तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. यानंतर चवीनुसार छोटा अर्धा चमचा मीठ घालून ह्यांना फुल फ्लेमवर दोन मिनिट तेलामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला ही पाव चमचा हळद घालून घेणार आहे. यानंतर हा एक मीडियम साईजचा किसणीने किसलेला टॅमॅटो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. टॅमॅटो घातल्यानंतर ह्यांना फुल फ्लेमवर एक मिनिटभर परतून घ्यायचंय. ह्याच्यातल्या सगळ्या भाज्या छान शिजाव्या आणि टॅमॅटोचा कच्चेपणा दूर व्हावा त्यासाठी ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून लो फ्लेमवर ह्यांना अगदी फक्त तीन ते चार मिनिट पाणी न घालताच नुसतं वाफेवर शिजून घ्यायचंय. ह्याच्यातल्या सगळ्या भाज्या या अगदी पटकन शिजणाऱ्या आहेत. तीन ते चार मिनिटातच नुसत्या वाफेवर ह्या भाज्या अगदी छान अशा सॉफ्ट शिजल्या जातात. आता ह्याच्यामध्ये मी ही अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यानंतर आपल्या आजच्या रेसिपीला मस्त अशी चटपटीत टेस्ट येण्यासाठी छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि फ्लेवरसाठी एक चमचा मॅगी मॅजिक मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्याने आपला पदार्थ फारच टेस्टी लागेल खाण्यासाठी. बस तर आता चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट घालून हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर असे एकत्र करून घ्यायचे. यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ह्या उकडून घेतलेल्या सगळ्या स्लाइस घालून घेऊया. ह्यांना ह्या इतर सर्व घटकांसोबत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आपला आजचा हा पदार्थ दिसण्यासोबतच चवीला देखील फारच टेस्टी असणार आहे. मुलांना तर असे वेगवेगळे पदार्थ नेहमीच खायला आवडत असतात. मॅगी मसाला घातल्याने हा पदार्थ चवीला फारच टेस्टी लागतो खाण्यासाठी. हे पहा, अशा या स्लाइस लो फ्लेमवर दोन मिनिट ह्या सर्व घटकांसोबत छानपैकी परतून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर हा पदार्थ असाच ड्राय खायला आवडत असेल तर तुम्ही ह्याला असंच थोडंसं झाकण ठेवून शिजवून खाऊ शकता, पण ह्याला मी थोडंसं सुपी बनवणार आहे. तर हे जे आपलं स्लाइस उकडून काढल्यानंतर कढाईमध्ये पाणी शिल्लक राहिलं होतं ते पाणी फेकून न देता असं ह्याच्यामध्ये घालायचंय. गरज पडल्यास दुसरं नॉर्मल पाणी ह्याच्यामध्ये गरजेनुसार घालून घ्यायचंय. पाणी घातल्यानंतर हे सर्व जिन्नस पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
वरण चकोल्यांच्या तुलनेत हा पदार्थ अगदी झटपट आणि मोजक्या सामग्रीत बनवून तयार होतो. शिवाय खाण्यासाठी चवीला सुद्धा फारच टेस्टी आणि चटपटीत लागतो. याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ह्याला अगदी फक्त तीन ते चार मिनिट ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, अतिशय सुंदर आणि फारच टेस्टी असा आपला हा पदार्थ ह्या ठिकाणी बनवून तयार झालाय. याचा सुगंध सुद्धा इथे फारच छान सुटलाय. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, मस्तच, फारच जबरदस्त आणि चवीला फारच टेस्टी असा आपला हा पदार्थ ह्या ठिकाणी गरम गरम खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झालाय. नक्कीच हा एवढा सुंदर, चमचमीत आणि चटपटीत पदार्थ पाहून तुमच्या तोंडाला हमखास पाणी सुटलं असेल. हा पदार्थ एकदा बनवून टेस्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या पदार्थापुढे वरण चकोल्या, मॅगी, पास्ता हे सगळंच फिकं वाटेल. मॅगी पास्ताच्या तुलनेत हा पदार्थ खाण्यासाठी खूपच पौष्टिक आणि टेस्टी आहे. कधी घाईच्या वेळेत जेवणामध्ये भाजी चपाती बनवून खायचा कंटाळा आला तर हा पोटभरीचा पौष्टिक पदार्थ त्यासाठी नक्कीच एक हेल्दी आणि टेस्टी पदार्थ ठरू शकेल. मला खात्री आहे वरण चकोल्यांच्या तुलनेत तुम्हाला सर्वांना हा पदार्थ खायला फारच आवडेल. बनवायलाही सोपा आणि खाण्यासाठीही फारच टेस्टी आणि पौष्टिक आहे हा पदार्थ. हा पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा अगदी झटपट तयार करून खाण्यासाठी सर्व करू शकता. हप्त्यातले सातही दिवस तुम्हाला सर्वांना हा पदार्थ खायचा अजिबात कंटाळा नाही येणार. फारच युनिक, हेल्दी आणि टेस्टी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेव्हा तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.